तारदाळ चौंडेश्वरी कॉलनी येथे जलकुंभ स्लॅबचा शुभारंभ. तारदाळ येथील जलजीवन योजनेच्या माध्यमातून जलकुंभ उभारणी करण्याचं काम युद्धपातळीवर सुरू असून चौंडेश्वरी कॉलनीमधील नऊ लाख क्षमता असलेल्या जलकुंभ स्लॅबचा शुभारंभ अनेक मान्यवरांच्या उपस्थितीत श्रीफळ वाढून करण्यात आला. जलकुंभ उभारणीचं काम अंतिम टप्प्यात आलं असून लवकरच या जलकुंभाच्या माध्यमातून पाण्याचा प्रश्न सुटणार असल्याचे प्रसाद खोबरे यांनी सांगितलं. या प्रसंगी माजी जिल्हा परिषद सदस्य प्रसाद खोबरे, सरपंच पल्लवी पोवार, खोतवाडी सरपंच विशाल कुंभार, उपसरपंच बबलू कोळी, भीमराव बन्ने, सचिन पोवार, रणजित पोवार, ग्रामपंचायत सदस्य प्रवीण पाटील, विमल पोवार, प्रियांका खोबरे, राणी माने, लक्ष्मी चौगुले, सुरेश पोवार, बापू चोपडे, रमेश नर्मदे, सावंता माने, सुकुमार कोळी, वसंत चौगुले, किरण साखळकर, उत्तम सासने, करण खोत, गजानन नलगे, भाऊसो चौगुले, वैभव पोवार, रोहन माने, सचिन कांबळे, जीवन माने, महादेव चोपडे, सतीश नर्मदे, निलेश पोवार, सुखदेव तेजम, मांडे मामा, पिंटू दाते यांच्यासह भारत निर्माण महिला कर्मचारी, विविध संस्थांचे पदाधिकारी व ग्रामस्थ उपस्थित होते.
सगळ्यात मोठ्या चौंडेश्वरी टॉकीचं काम खोतवाडी आणि या बाडीव भागासाठी इथून पाणी जाणार आहे. ही टॉकी जवळजवळ नऊ लाख लिटरची टॉकी आहे आणि त्याचं आता स्लॅबचं काम आज चालू आहे. परवाच दत्त मंदिर बसल्या टॉकीचं काम, स्लॅबचं काम चालू झालेलं आहे. सगळं काम अतिशय चांगल्या पद्धतीनं चालू आहे. मेन लाईनचं काम सुद्धा दांडोळी गावापर्यंत पूर्ण होऊन ती लाईन आपण जोडून ट्रायल घेतलेली आहे. नवीन मोटरीचं काम दानोळी जॅकवेलमध्ये नवीन मोटरीचं सुद्धा काम बसवायचं चालू आहे. लवकरात लवकर तारदाळ गावाला आपल्याला मुबलक पाणी लवकरात लवकर मिळेल.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक.